काय झाला का नाही गोठा बांधून?
गोटा चालू आहे बांधकामचं, बघा कोण आले. तर नमस्कार, आज आमच्या गोट्यावर आलेले आहेत पज्जा व्लॉग अँड वर्षा व्लॉग.
पज्जा लॉट.
गोटा बांधकाम बघण्यासाठी आलेले आहेत. चला त्यांना गोटा दाखवूया. हे जे इकडं दावण करायची आहे, इथनं वरनं दावण टाकायचं, वैरण ह्याच्या वरनं टाकायचं आतनं.
हा. त्याच्यावरनं हे जागा ओळखून येत नव्हती, खरं केवढं मोठे आहे ना जागा.
हे होय बसती. आणि ही पण जरा व्यवस्थित रिपेअर करून हे इकडचं पण करून घेतलं व्यवस्थित.
हम्म.
आणि इथं कोबा टाकायचा आहे. दीड लाख रुपये सांगितलंय कोब्याला.
एवढं
हे आतलं आणि बाहेरलं हे पूर्ण सगळं गेट पर्यंत.
नाही ना.
मग इथं बसायला उठायला तिकडं दावणी, इकडं पाणी प्यायचं आणि तिकडं खाणे खायचं करायचं आहे.
हा.
दुधाला तेवढं आत घ्यायचं.
जागा
जनावर तुम्ही कुठे ठेवलाय हो?
जनावर ह्यांचा मित्राचा गोटा होता रिकामा, तिथं शिफ्टिंग केलेलं आहे. आणि ह्याचं अजून असं चाललंय मस्तपैकी.
बांधकाम भारी होणार आहे आता कोबा टाकल्यावर.
होय.
होय वर्षा?
हम्म, गोटा एक नंबर होते का? होय, झाल्यावर ओपनिंगला यायचं दोघं पण.
<laughs>
चला दोघांना गोटा दाखवतो.
चला की.
आता नवीन गोट्यावर शिफ्टिंग झालेलं आहे, तिथं आलेले दोघं पण आता दूध काढणार नव्हे.
<laughs> येत नाही आम्हाला.
वर्षा वर्षा आल्यास तसं दूध काढून जाणार नव्हे?
वर्षाला विचारा.
मला भीती वाटते हो.
काढणार का दूध पिऊन जाणार?
पेत पण नाही ते आणि काढत पण नाही. ती म्हणाले नदीच्या मागावर ये, ती पडेल म्हणाले.
एवढा सोडू नका तुम्ही, मी घाबरते. आता परत पाहिजे आता येणार आहे की नाही? हा. डायरेक्ट त्याला लगेच तरी त्याला जाऊ द्यायचं नाही. हा, हे इकडं, हा, इकडं. हा, हे कर. हा, हा, बरोबर. आता हे पण नाही, याला इथं असं फोल्ड करायचं आणि मगच लावायचं. लाव. हा, बघा. लाव याला. हळू. काय नाही गेला. हा, आता हे. Fold fold fold. हा. हा, इधर, तिथे एक.
Do ba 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 do do ba do boo do a boo ba do ba do boo boo ba do.
तर कसा वाटला गोटा?
मस्त आहे. आणि आजकालच्या मुली असं कोण करायला बघत नाही, तरी तुम्ही तुमच्या जिद्दीने करून दाखवलायसा. मस्त वाटते बघायला पण.
मेन म्हणजे काय, नवऱ्याला सपोर्ट केल्यात एकदम.
होय, सगळा सपोर्ट यांचा आहे.
होय. <laughs>
आणि प्रत्येक स्त्रीला जर कुठल्याही पुरुषानं सपोर्ट केला तर तिच्यात काही नाही काहीतरी गुण असतातच, ती टॉपला जाणारच.
होय.
आता आमच्या पज्जा भाऊमुळं ताईंचं अकाउंट एकदम स्पीड धरलंय. तसं प्रत्येक तसं प्रत्येकानं आपल्या बायकोला सपोर्ट केला पाहिजे.
असा सपोर्ट करा. बरोबर.
होय, माझं पण माझ्या बायकोला फुल सपोर्ट आहे.
आणि वर्षा व्लॉगला पण फॉलो करा, सबस्क्राईब करा.
तुम्ही पण यांना फॉलो करा.
ठीक आहे, thank you.